आपल्यासोबत अजिंक्य घोलप आहे. अजिंक्य घोलपनी काल या प्रकरणामध्ये चांगल्या प्रकारे समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्या जनतेचा आक्रोश शांत केला. घटना दुर्दैवी आहे. त्यांच्या गावातला एक गरीब एकुलता एक मुलगा गेलेला आहे. आज ते कुटुंब उघड्यावर पडलेले आहे. अजिंक्य भाऊ, तुमची काय मागणी आहे?
साहेब, झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि खर तर एक मुलगा जात असताना त्या कुटुंबाचा आधार गेलाय, ते कुटुंब आज उघड्यावर आले. आज अ, कालची परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिली. अक्षरशः इथं जो समाज लोटला होता आणि सगळ्यांची एकच भूमिका आहे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठून ना कुठून त्या कुटुंबाला मदत झाली पाहिजे. त्या दृष्टीने कुणीही राजकारण न करता आज समाजाप्रती काम करत असताना अनेक घटना ज्यावेळेस अशा पद्धतीने घडतात तर एक वेळ तिथपर्यंत आपण पोहोचत नाही शेवटपर्यंत आणि मग आपण साथ सोडून देतो. पण आज ही सगळी माणसं आमचा एकच भूमिका आम्ही घेऊन चाललो की शेवटपर्यंत त्या कुटुंबाला कशी मदत आपल्याला पोहोचवता येईल. जसं दत्तभाऊंनी सांगितलं की आम्ही आज आवाहन केले सगळ्या सोशल मीडियावर, प्रत्यक्ष बोलून लोकांशी अनेक, आणि मग सगळ्यांनी या अ, कार्यामध्ये, या दुःखित घटनेमध्ये सगळ्यांनी मदत करावी एवढीच विनंती आमची सगळ्यांची त्या निमित्तानं आहे.
काल विघ्नहरचे उपाध्यक्ष अशोक घोलप, तुम्ही सगळे गाव मंड- गावची मंडळी एकवटलेले होते. गावच्या माध्यमातून कशा प्रकारे सहकार्य असेल?
आता काल ऍक्च्युली दत्तभाऊंनी सांगितलं, अं, आदरणीय अशोक दादा पुण्यात होते, मी पुण्यात होतो, आम्ही सगळे मंडळी बरेचसे प्रमुख पुण्यात होतो. पण ज्यावेळेस इथपर्यंत आम्हाला पोहोचायला थोडासा उशीर झाला, पोहोचल्यानंतर इथली वस्तुस्थिती आम्ही पाहिली आणि मग संध्याकाळी तिथलं मंडळ असेल, त्याचप्रमाणे गावचे आमचे गावकरी असेल, मग आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतलाय. आम्ही आज संध्याकाळी त्याची मिटिंग लावली आणि मग कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. आणि ते कुटुंब म्हणजे या सामाजिक व्यवस्थेमध्ये आमच्या गावामध्ये उपसरपंच म्हणून त्याच्या वडिलांनी काम केलं, सदस्य म्हणून आता ते कार्यरत आहे, ते समाजात वावरणारं कुटुंब आहे. परंतु ते होत असताना दुसऱ्या बाजूला वडील आणि आई दोघेही मोलमजुरीने त्या ठिकाणी कामाला जातात. मग त्या कुटुंबाला उभं करण्यामध्ये खरं तर आमच्या गावामध्ये ज्या ज्यावेळेस अशा घटना होतात त्यावेळेस सर्व गाव राजकारण अगदी बाजूला ठेवून सगळं गाव एक पद्धतीने एकत्रितपणे उभं राहतं आणि त्या कुटुंबाला किंवा त्या व्यक्तीला पुढे घेऊन जाण्यास मदत करतं.
घटना अतिशय हृदय पलटून टाकणारी आहे. या तालुक्याचे आमदार, ह्या विभागाचे खासदार या विषयावर अद्यापही बरेच शब्द बोललेले नाहीत.
आता मी मगाशीच सांगितलं, राजकीय मी काल पण एवढे माध्यम या ठिकाणी होते, अनेक जणांनी माझ्याकडे प्रतिक्रिया मागितल्या पण मी दिल्या नाही. आज तुमच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचंय की कुठलंही राजकारण बाजूला ठेवून एक समाज म्हणून आणि एक तो व्यक्ती, एक लहान मुलगा, ते लेकरू त्या ठिकाणी गेलंय आपल्यातून, त्या भावनेतून आपण सगळ्यांनी हे करू. आज कोण काय बोलतंय कोण काय बोलत नाही याच्यावर मला काहीच बोलायचं नाही, पण मला आज तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की ज्याला शक्य होईल फुल फुलाची पाकळी त्या कुटुंबाप्रती आपण दिली पाहिजे.
जुन्नर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत डीजेचा वापर सर्रास होतो, काय मागणी असेल?
डीजे आता अनेक ठिकाणी डीजे लावला जातो, अनेक ठिकाणी बँजो लावला जातो, परंतु कायदेशीर नियमानुसार जे काही वाद्य आहेत त्याचाच वापर भविष्यात त्या ठिकाणी व्हावा. आणि हे होत असताना उत्सव असतील, कार्यक्रम असतील, प्रथम जबाबदारी ही आपण आपल्या स्वतःला जपलं पाहिजे, हीच भावना या ठिकाणी मला वाटते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.